ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
त्या रस्त्याने स्ट्रेट जायचे. आपल्याला रस्ता
युवराज शिन्नाप्पा चव्हाण, सातारा जिल्हा, माननीय जिल्हा अधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी मी काल दोन हजार म्हणजे पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी उपोषणाला बसलो आहे. मल्हारपेठ पालू तालुका पाटण या ठिकाणावरचा मी रहिवासी असून माननीय शंभूराज देसाई या यांच्या मतदारसंघातील आहे. पाटण तालुक्यातील म श्री दत्तकृपा पतसंस्था या संस्थेचे मी दोन हजार सोळा साली सोळा लाख सॉरी बारा लाख रुपये कर्ज काढलं होतं. दोन हजार अठरा साली त्यांचं साडेदहा लाख रुपये रोख भरले व एक वीस एकोणी एकोणीसला परत त्यांनी निलाव काढला, स परत साडेदहा लाख रुपये त्यांनी माझ्या जमिनीतून वसूल केल्यात व परत अजून बारा लाख रुपये ते अजूनही माझ्यावरती दाखवतात. मी ऑडिट क ऑडिट स्वतःच्या ऑडिट क मागण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावरही ते करू शकत नाहीत. इतका अन्याय माझ्यावरती चालवला आहे.
आता
ते मी कोल्हापूर डिव्हिजन, सातारा, पुणा, मंत्रालयापर्यंत पेपर पाठवल्यात, परत दिल्लीला सुद्धा पेपर पाठवल्यात. ह्या विषयावरती मी स सगळीकडे पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचे पोचसुद्धा माझ्याकडे आहेत, ची सुद्धा पोच आहे.
पालकमंत्री
पालकमंत्री शंभूराज देसाई यांना भेटलो, बाळासाहेब पाटील असताना त्यांनाही भेटलो. त्यांच्यासमोर इथं कलेक्टर ऑफिसला मी आत्मदहन करण्याचाही सुद्धा प्रयत्न केला आहे दोन हजार वीस साली, त्याचाही सुद्धा माझ्याकडे रेकॉर्ड आहे.
किती वर्ष?
सोळापासून मी संघर्ष चालू आहे माझा. तर मला याच्यातलं काय जनरल नॉलेज असणार आहे? एका एका साईडला मी देसाई चव्हाण स्वतःचं आडनाव आहे, पण एका साईडला देसाई. आता देसाईंची त्यांची पतसंस्थाच आहे ना, येराडमधल्या देसाईंची पतसंस्था आहे.
मग आता मागणी काय?
माझी एवढीच आहे की या संस्थेत भयानक घोटाळे आहेत, तर त्याचं ऑडिट व्हावे व गोरगरिबांना न्याय मिळावा. एक जवळजवळ सत्तर ते ऐंशी महिलांच्या वरती चेक बाउन्सच्या केसेस एकशे अडतीसच्या त्यांनी केसेस टाकलेले आहेत.
याच्यावरती याच्यामध्ये श्री दत्तकृपा पतसंस्थेमधले चेअरमन व भरत देसाई मुख्य व्यवस्थापक याच्यावरती कारवाई व्हावी एवढीच माझी इच्छा आहे. कालपासून मी इथं बसलोय. आज माझ्या शेजारी उबाळे साहेब बसल्यात. त्यांच्या सहकार्यामुळं जर मला आज त्यांनी खरंच देव माणूस भेटले. मग आज का उन्हात बसले होते, त्यांनी उठून मला इथं त्यांच्या त्यांच्याजवळ बसवून घेतले. त्यांच्यासारखा देव माणूस भेटला. त्यांच्यामुळं जर मी सुटलो ह्या ह्याच्या कचाट्यातनं तर देवच पावेल.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.